Pune जिल्ह्यातील निरगुडे बेलसर येथील पुलावर पावसाळ्यात गंभीर स्वरूपाचे अनेक खड्डे पडलेत. या खड्ड्यांमुळे पुलावरून ये जा करणाऱ्या ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागते आणि त्यामुळे दररोजच्या वाहतुकीत मोठा अडथळा निर्माण होतोय. या समस्येला कंटाळून ग्रामस्थांनी चक्काजाम आंदोलन करत रस्ता रोको केला. आंदोलनात येनेरे गावचे सरपंच अमोल भुजबळ, उपसरपंच जितेंद्र ढोले, बेलसर गावच्या सरपंच नीताताई ताजने, कालेगावचे सरपंच कुलदीप नायकोडी, काटेडे गावचे सरपंच चंद्रशेखर चिलप तसेच निरगुडे पारुंडे परिसरातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाच्या वेळी भाजपच्या पुणे जिल्हा नेत्या आशाताई बुचके, जुन्नर तालुका प्रमुख संतोष नाना खैरे आणि दिलीप गांजाळे हे उपस्थित होते आणि त्यांनीही ग्रामस्थांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. प्रशासनाकडून PWD विभागाचे अधिकारी जाधव साहेब आणि आगळे साहेब घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दुपारपासून खड्डे बुजवण्याचे काम सुरू करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर ग्रामस्थांनी रस्ता मोकळा केला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मारुती ढोले, जुन्नर.
जुन्नर तालुक्यातील निरगुडे आणि बेलसर गावामधला जो पूल आहे त्या पुलावर काल दैनिक राष्ट्र सह्याद्री या चॅनलवर न्यूज लागली होती, धोकादायक पुलाची न्यूज लागली होती आणि आज त्याचं पडसाद आम्ही पाहतोय की रस्ता आंदोलन झाले, रस्ता ठाम ठप्प झालाय, सगळ्या गाड्या वगैरे बंद झाल्यात आणि ग्रामस्थ एकदम चिडलेले आहेत, कारण हा जो पूल आहे हा एकदम धोकादायक पूल झालेला आहे आणि या धोकादायक पुलामुळं की आज आंदोलन इथं केलंय. कोणती गाडी कुठे जात नाही. आजूबाजूचे येणेरे गावचे सरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, काटेडे गावचे सरपंच, ग्रामस्थ, सदस्य, कालेगावचे सरपंच, ग्रामस्थ, सदस्य, दातखळवाडी गावचे सरपंच, ग्रामस्थ आणि बेलसरचे सरपंच, ग्रामस्थ, विठ्ठलवाडी गावचे सरपंच, ग्रामस्थ सर्वजण इथे जमलेले, पारुंडे गावचे सरपंच, ग्रामस्थ सर्व जमलेले आणि हा पूर्ण रोड पूर्ण ठप्प झालेला आहे, वाहतूक बंद झालेली आहे, ग्रामस्थ चिडलेले आहे, कारण पुलाचा धोकादायक पुलाचा नादुरुस्त कधी होण्याची शक्यता आहे. आपण जाणून घेऊया इथल्या ग्रामस्थांचं मत. नमस्ते ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी बेलसरची सरपंच नीता सोमनाथ दाबले. आज आम्ही या पुलाच्या विषयी इथे सर्वजण जमलो आहे. अक्षरशः हा धोकादायक पूल आहे. इथे जर येण्या जाण्याला एवढा त्रास होतो, आज वयस्कर माणूस असो, कोणती आजारी माणूस असो, मणक्याची मणके कामातून जाते. हा धोकादायक पूल आहे. प्रशासनाला कधी अपघात झाल्यानंतर जाग येणार आहे का? हा, वेळोवेळी पत्र व्यवहार करून, फोन करून जर त्यांच्याच्यानी जर काही होत नसेल तर आम्हाला सांगा. आम्ही इथं आंदोलन आज बसणार, आंदोलन बसले आम्ही उठणार नाही. जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही काहीच उठवू शकत नाही.
या पुलावर खूपच खड्डे झालेले आहेत. दोन गाड्या पास होत असताना एकमेकांच्या अंगावर पाणी उडणे, टू व्हीलरवरून मुलं पडणे, अशा अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. आणि एवढं असतानाही वारंवार पाठपुरावा करूनही सरपंच ताईंनी त्या सांगितल्याप्रमाणे काही कार्यवाही होत नाही. तर आता सर्वच ग्रामस्थ आंदोलनाला बसलेले आहेत. जोपर्यंत काही कार्य म्हणजे सुरू करत नाहीत, म्हणजे त्यांना तशी तुम्ही शाश्वती देत नाही तोपर्यंत सर्वजण आम्ही येणेरचे, विठ्ठलवाडीचे सर्वच ग्रामस्थ, कुसूर, काले, काटेडे, निरगुडे, बेलसर आणि इथे तांबे सर्व ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत. जवळजवळ आता 2 तास झाले सर्वजण इथे उभे आहेत. याची नोंद PWDने घेतली पाहिजे तातडीने, नाहीतर सर्वच ग्रामस्थ म्हणतात आम्ही इथून हलणार नाही. त्यांनी उग्र आंदोलन करण्याची इशारा दिलेली आहे. तरी दादा आता अधिवेशनात असल्यामुळे, नाही तर दादांना सुद्धा लगेचच फोन केला असता, परंतु दादा अधिवेशनात आहेत. दादा जर इथं असते असते तर लगेचच काहीतरी झालं असतं असं मला वाटतं. परंतु इथल्या PWDने काहीतरी कार्यवाही करून कमीत कमी हे खड्डे तरी पावसात गाडले पाहिजेत आणि या पुलाचं काम केलं पाहिजे. कितीतरी वर्ष झाले हे काम झालेलं नाहीये.
सर, हा जो पूल आहे हा मला वाटतं 50 वर्षापूर्वीचा पूल आहे. त्याची स्ट्रक्चरल ऑडिट पण केलेली नाही आणि सध्या आपण पाहतोय की किती इथं ट्रॅफिक जाम झालेला आहे. ही सर्व जी वाहतूक आहे आम्ही ठप्प केलेली नाही, तर येता जाताना साधारण एक सुद्धा गाडी पास होत नाही आहे. त्याच्यामुळे ही एवढी ट्रॅफिक जाम झालेली आहे. आपण पाहतोय की येणारे पारुंडे चिंचोली हा जो जाणारा हा रस्ता MDR 6, या रस्त्याला एवढे खड्डे पडलेले. परवाच्या दिवशी येणेरमध्ये ॲक्सिडेंट झाला, याला जबाबदार कोण? आम्ही वेळोवेळी प्रशासनासोबत बोललो. एक महिन्यापूर्वी आम्ही सर्व येणारचे सरपंच असतील, आमच्या पंचायतीचे सर्व सरपंच मंडळी त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी आशाताई बुचके होते, तरी पण प्रशासन कुठल्याही प्रकारे उडवडीचे उत्तर देतं. आणि आज ज्यावेळेस अशी वेळ येते त्यावेळेस आम्ही प्रशासन जागं होतं आणि आज आम्ही खड्डे गाडायला येतो. आमची एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर त्यांनी खड्डे सर्वच रस्त्याचे गाडले पाहिजे, अन्यथा आम्ही सर्व रस्त्यावर याहीपेक्षा मोठं तीव्र आंदोलन करू अशी आमची प्रशासनाला तसेच लोकप्रतिनिधींना इशारा आहे.
या ठिकाणी आज येणेरे, काले, काटेडे, बेलसर, विठ्ठलवाडी, पारुंडे आणि वरील पश्चिम भागात जाणारा हा रस्ता MDR 63 असेल, MDR 6 असेल, या रस्त्याची झालेली दयनीय अवस्था आणि या ठिकाणी या सर्व गावातील ग्रामस्थांनी जे आज या ठिकाणी आंदोलन पुकारले, आम्ही 8 दिवस वेळोवेळी या ठिकाणी पत्रव्यवहार करतोय साहेब, आणि त्या ठिकाणी त्याची दखल घेतली जात नाही आणि आम्हाला रोज सांगतात का उद्या खड्डे भरू, उद्या खड्डे भरू. यांचा हा उद्या येणार कधी? म्हणजे आजही ते म्हटले खड्डे भरू, आज 12:15 वाजले. म्हणजे तुम्ही जर यंत्रणेला जर आज चालू करायचे खड्डे तर काल कलेक्शन होणं गरजेचं होतं आणि जर असं असताना त्या ठिकाणी कुठलंही काम चालू न होता उडवाउडीची उत्तरं दिली जात असतील.
मावळ सारखी घटना घडल्यावर मग आम्हाला तुम्ही
आज या ज्या पुलावर आपण उभं राहिलोय, अत्यंत महत्त्वाचा असणारा 8-10 का 12 गावांचा हा प्रश्न आहे आणि ह्याच पुलावरून खऱ्या अर्थानं रहदारी होत असते आणि सर्वसामान्य माणूस जुन्नर हे आपलं तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं सातत्यानं सर्वसामान्य माणसाला जुन्नरला त्या ठिकाणी जावं लागतं. रोजची दळणवळण व्यवस्था आहे आणि या ठिकाणी रस्त्यांना पडलेले खड्डे खरं तर सातत्यानं PWD अधिकाऱ्यांकडे इथले सरपंच किंवा आम्ही त्या ठिकाणी मागणी करतोय की खड्डे पोचवा, परंतु सातत्यानं त्या अधिकाऱ्यांची अडचण ही सांगतात का पाऊस आहे, पाऊस आहे, पाऊस आहे. आम्हाला मान्य आहे पाऊस आहे, परंतु कधीतरी पाऊस थांबल्यानंतर तातडीने आपण हे काम करणार आहे का? ज्यावेळेस 2-4 दिवस पाऊस उघडतो त्यावेळेस त्यांचं नियोजनामध्ये जातात आणि पुन्हा पाऊस चालू होतो तर परत आपल्याला तेच उत्तर मिळतात. आमचं हे म्हणणं आहे कुठंतरी तातडीने आपण यंत्रणा लावू. खरं तर अत्यंत महत्त्वाचं आहे, सर्व तालुक्यामध्ये रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. पहिले खड्डे बुजवा, बाकी शासकीय घोडे नंतर राचवा तिकडं काय अधिकाऱ्याला पेपर द्यायचे असतील तर, नाही तर त्या अधिकाऱ्याला इथं बोलवा. जे खड्डे पडलेत लोकांच्यासाठी आहेत, लोक त्या अधिकाऱ्यांसाठी तुम्हाला या ठिकाणी बसवलं नाही, लोकांसाठी तुम्हाला या ठिकाणी बसवले. लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, इथले हे खड्डे तातडीने बुजले पाहिजे. आमचं हे म्हणणे आहे. सरकार आमचं आहे, सगळं आमचं आहे, परंतु जर सरकारपर्यंत ह्या गोष्टी पोचत नसतील, जर माहिती होत नसेल तर तातडीने या गोष्टी झाल्या पाहिजेत. लोकांना त्याच्यातून त्रास हा जो सहन करावा लागतोय तो झाला नाही पाहिजे. लोकांच्या अंगावर पाणी उडतंय. सकाळी काय म्हटले, इथे एक मोटरसायकलवाला पडला, परवा इथे गावकऱ्यांनी आंदोलन केलं. आणि म्हणून मगाशी मी आगळेराव साहेबांना केलं की आपलं सर ते म्हटले ठरले आपलं खड्डे बुजवायचे, ठरले तर तातडीने ते काम चालू झाली पाहिजेत ना. ते चालू झाल्यानंतर ते म्हटले आम्ही सरपंचाला सांगितलं तुम्ही स्टंटबाजी. शेवटी ज्या गावचा लोकप्रतिनिधी काम करतो त्यावेळेस लोकांनी जर समस्या मांडल्या तर त्या लोकप्रतिनिधीला लोकांबरोबर जावं लागतं, कारण त्या लोकांनी निवडून दिलेला तो प्रतिनिधी आहे आणि म्हणून त्याला त्या लोकांमध्ये लोकांच्या भावनेत सहभागी व्हावं लागतं. आणि आमचं हेच म्हणणं आहे, आता जाधव साहेब या ठिकाणी आले, आमचं हेच म्हणणं आहे की तातडीने पर्यायी तुम्ही शासनाला सांगून हे खड्डे बुजवा.
कुठे गेले ते आगळे आलेत ना कुठं म्हणा, या इकडे चला, एवढा वेळ आम्हाला का काय मग
सगळ्याच रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. ही शेवटी नैसर्गिक पाऊस पडल्यामुळे ही परिस्थिती झाली, पण लोक आता सांगून सांगून तुम्हाला कंटाळलेत ना.
आगळे भाऊ साहेबांनो इकडे या.
त्याच्यावर तातडी उपाययोजना आपण करणार आहे का नाही करणार आहे? आमचं एवढंच म्हणणं आहे की तातडीने उपाययोजना करा. कोणी स्टंटबाजी करायला नाही. तुमचे खड्डे जर बुजले तर कोणी स्टंटबाजी करणार नाही.
भाऊ साहेब अहो इथं तुम्हाला बोलावलंय, तुम्ही तिकडे थांबत आहे, इकडे बोलावलंय ताईंनी.
स्टंटबाजी करायचा काही संबंध नाही. आणि म्हणून माझं
तुम्ही कोणत्या भाषेत बोलता लोकांशी?
लोकांचा अक्षरशः या ठिकाणी खड्ड्यांमुळं, खड्ड्यांपेक्षा खड्ड्यातील साचलेल्या पाण्यामुळं लोकांच्या अंगावर रोज पाणी उडतंय आणि या ठिकाणी भांडणं व्हायला लागलेली आहेत. म्हणजे गाडी गेल्यानंतर त्या ठिकाणी मोठी गाडी गेल्यावर ती टू व्हीलरवाला संपूर्ण भिजून जातो आणि हे आपल्याकडे आज समजा तुम्ही ऑर्डर दिली पण ते काम चालू होण्यासाठी जर एवढा विलंब लागत असेल आणि लोकांचा आज या ठिकाणी अक्षरशः सहनशीलतेचा अंत झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आज बेलसरचे सरपंच आहेत, काटेडचे सरपंच आहेत, काल्याचे सरपंच आहेत, विठ्ठलवाडीचे सरपंच आहेत, पारुंड्याचे सरपंच, सगळे या ठिकाणी लोकप्रतिनिधी का जमलेत? कारण जनतेनी गावात गेल्यानंतर गावात चौकात गेल्यावर पहिले लोक प्रश्न विचारतात खड्ड्यांचं काय, म्हणजे त्या ठिकाणी लोकांना विकासापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा आजचा खऱ्या अर्थानं जो प्रश्न भेडसावतोय तो ह्या खड्ड्यांचा. आणि मग खड्ड्यांचा या ठिकाणी जर शासन आपल्याला देत आहे तर या ठिकाणी कुठेतरी सार्वजनिक विभागाने आम्हाला या ठिकाणी दया दाखवावी असं आज आम्हाला वाटतंय. म्हणजे आम्ही एवढं या ठिकाणी त्रासलो आहे या कामाला, तर या ठिकाणी जर सार्वजनिक विभागाने तातडीने दखल घेतली नाही तर या ठिकाणी आज रस्ता चालू होणार नाही असं या सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
आज ते सुरू करतो म्हटले होते ना
साहेब, आता वाजले किती
यंत्रणा गोळा करायला थोडा वेळ लागतो.
सर? का परवाच फक्त आमच्या समाधानासाठी फक्त पाणी काढायला माणसं पाठवली, पाणी काढून गेली, त्याच्यानंतर कुणीच नाही. म्हणजे 2 दिवस झाले. म्हणजे असं रोज हे फसवा फसवी का?
आता PWD काय म्हणले तुम्हाला फोनवर?
PWD contractor म्हणतात आता आज संध्याकाळपर्यंत आम्ही कलेक्शन करू, उद्या चालू करू. त्या ठिकाणी फक्त ह्या मलमपट्ट्या म्हणजे खड्डे प्रॉपर गाडा. आमचं म्हणणं आहे का ते GSB टेक्नॉलॉजी आपल्याकडे आलेली आहे आणि GSB टेक्नॉलॉजीनी त्या ठिकाणी खड्डे काढून त्याच्यावर रोलिंग करणं गरजेचं आहे.
एक मिनिट, ताई काय म्हणतात?
जसं आपण आज आपटाळे रस्त्याला त्या ठिकाणी हे केलेलं आहे.
हे बोला ना.
जर PWD आले नाही तर तुम्ही आंदोलन हे ठप्प ठेवणार?
चालूच ठेवणार, चालू ठेवणार.
खाली मुंडकं वर पाय.
खाली वर पाय, खाली मुंडकं वर पाय.
या ठिकाणी मी सांगतो का सार्वजनिक विभागाच्या या अधिकाऱ्यांचं करायचं काय? सार्वजनिक विभागाच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? आज या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. उद्या कुठल्याही प्रकारे हिंसक आंदोलन करायला लावू नका अशी या ठिकाणी आम्ही त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी इशारा देतो. कारण प्रेमाने आम्ही मागत होतो, आपण प्रेमाने दिलं नाही आणि त्या ठिकाणी जर आज आम्हाला प्रेमाने भेटत नसेल तर त्या ठिकाणी कुठला तरी आक्रमक पवित्र्याने आम्हाला या ठिकाणी उतरावं लागेल. कारण आज फक्त आम्ही इथं 200-250 लोक नाही तर उद्या 2-3 किंवा 10,000 लोक सुद्धा गोळा होतील. आणि या सार्वजनिक विभागाला आम्ही आज या ठिकाणी निष्ठावून सांगतो का आपण जो चालवलेला खेळ आहे हा बंद करा. कारण आपण जे खड्डे गाडत आहात हा लगेच महिन्यात खराब होतोय, म्हणजे कुठेतरी आपण त्या याचा दर्जा सुधारावा एवढीच आपल्याकडे अपेक्षा.
आता आपण जिथे उभे आहोत हा पूल सुद्धा खराब झालेला आहे. पूल किती वर्षापूर्वी बांधलाय?
साहेब, हा आम्हाला सुद्धा आठवत नाही, म्हणजे इतका जुना हा पूल आहे आणि 50-55 वर्षापूर्वी आणि याचं व्हायब्रेशन होतंय.
व्हायब्रेशन होते आता व्हायब्रेशन होते.
मी गेले 3 दिवस रोज सार्वजनिक बांधकाम विभागात जातोय, 3-3 तास त्या ठिकाणी बसतोय आणि अधिकाऱ्यांकडे याचा पाठपुरावा करतोय. जर एखाद्या सरपंचाला जर एवढे फेरे मारायला लागत असतील तर अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जनतेचा किती अंत पाहायचा, कारण परवा सुद्धा या ठिकाणी बेलसरकारांनी आंदोलन केलं, त्यांनी शांततेच्या मार्गाने केलं, आज उद्रेक झाला आणि या ठिकाणी बेलसरच्या सरपंचांनी सुद्धा मगाशी सांगितलं, कालेचे सरपंच सुद्धा बोलले, लोकांच्या भावना आक्रमक आहेत, कृपया आपण तात्काळ खड्डे चांगल्या प्रतीने, कारण खड्डे गाडायचंच म्हणतात पण त्याच्यावर रोलिंग झालं पाहिजे साहेब. GSB टेक्नॉलॉजीने फक्त खडी टाकली आणि जर त्याच्यावर रोलिंग केलं तर त्या ठिकाणी खड्डे महिनाभर तरी चालतील, किमान पावसाळ्यात लोकांना त्याचं जाण्यासाठी त्रास होणार नाही, एवढीच आमची अपेक्षा आहे.
मॅडम, काय तुमची काय भूमिका?
ते सुरू करायला सांगितलं, मग त्याला काय मुहूर्त बघायला लागतो? किती वेळात सुरू होईल? पाठवा ना कोणाला तरी, जबाबदार व्यक्ती पाहिजे ना इथे. तातडीने तुम्ही स्वतः या. हा? किती वेळ लागेल? रोड पूर्ण पॅक आहे. तुम्ही आलं की सुरू करायचं एवढंच आहे. तातडीने या.
काटेडे, येणेरे, काले, दातकीवाडी, मग इकडचा पश्चिम पट्ट्यातलं आंबे आतवीपासून इंगळून असून सोनवळे असून शिंदे, राळेगण, बोताडे आणि बेलसर मार्गे हा जुन्नरला जाणार जो रोड आहे, गेल्या अनेक वर्षापासून हा पूल मोडकळीस आलाय. पहिला प्रश्न आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला की या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट केले का, आणि जर सार्वजनिक बांधकाम विभाग मोठा अपघात होण्याची वाट पाहते का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळात इथे पूल हा रस्ता आहे की रस्त्यात म्हणजे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे, हा सगळ्यांच्या समोर पडलेला प्रश्न आहे. कारण आता अशी वेळ आली आहे की एखादी भयानक दुर्घटना घडेल, मग सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येईल, मग येणेरेचे सरपंच असतील, अदरवाईज सर्व गावचे सरपंच असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाला यापूर्वी पाठपुरावा केलेला आहे. मग सार्वजनिक बांधकाम विभाग कोणत्या गोष्टीची वाट पाहते? आणि आताही अधिकाऱ्यांची उत्तरं ही उडवाउडीची उत्तरं येतात.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.